नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी ना एक बाई कटिंगचा फॉर्म्युला दाख सांगणार आहेत. म्हणजे तुम्ही कुठल्या पण साईजची, कुठल्या पण चेस्टची म्हणजे बाई कटिंग करू शकता एकदम सोप्या पद्धतीने. त्यासाठी बघा आपल्याला काय करायचं आहे, आपली जेवढी बाई लांबी आहे ती घ्यायची आहे. समजा बाई लांबी आपली पाच इंच असेल, त्याच्यात आपण एक इंच प्लस करायचे आहे. आता किती साईजची आपण म्हणजे बाई कटिंग करायची आहे, समजा बत्तीसची असेल ना, इथं बत्तीसचा आपल्याला चौथा भाग करायचा आहे. तर बघा आठ येतो, बत्तीसचा चौथा भाग आठ येतो. त्याने आपण काय मिळवायचं वगैरे काहीच नाही, जेवढा आहे तेवढाच ठेवायचा आहे. आणि आपला दंड घेर घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. बघा दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. तर इथं बघा तुम्ही कापड म्हणा पेपर म्हणा तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. आधी इथं पेपरवर तुम्हाला दाखवत आहे मी. तिथं समजा आता बा आपली पाचची बाई आहे तर आपण एक इंच याच्यामध्ये जास्त घ्यायचं आहे. आणि आपला बघा छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला आठची घडी घ्यायची आहे इथं. या ठिकाणी आपल्याला आठची घडी घ्यायची आहे इथं. या पद्धतीने सरळ रेषा आखून घ्यायची, म्हणजे असा बॉक्स तयार करून घ्यायचा आपल्याला या पद्धतीने. आता इथं बॉक्स तयार केल्यानंतर आता इथं आपल्याला जी कॅप म्हणजे हाईट असते, जी शेप देण्याचा आकार तो आपल्याला किती घ्यायचा, तर इथं आता बऱ्याच वेळा आपण अंदाजे वगैरे घेत असतो, पण या पद्धतीने बघा असा चार्ट येतो, ते आम्ही लिहून ठेवलं असतं. तिथं तुम्हाला दाखवते बघा, तिथं छातीचा बारा भाग घ्यायचा आहे आपण इथं. तर इथं इथं अडीच इंच अडीच इंच घेऊ शकतो बघा इथं. याचं अंतर हे कमी जास्त सुद्धा होऊ शकतं, जसे आपली म्हणजे छातीचं असतं ना त्यानुसार. आता इथून आपण कसं आहे एक तिरकस रेस देऊन घ्यायची आहे बघा इथून, असे या पद्धतीने तिरकस रेस देऊन घ्यायची आहे. आता तिरकस रेस दिल्यानंतर आपण काढायचं आहे मध्य, मध्य काढल्यानंतर काय करायचं आहे बघा इथं हा एक आणि हा एक आणि हा पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचे आहेत या पद्धतीने, असे जोडून घ्यायचं बघा. असे जोडून घेतले का नंतर आपण काय करायचं आहे, इथं आपला दंड घेर टाकायचा आहे, म्हणजे बाई घेर. आता अकरा आहेत म्हणजे अकराचा अर्धा येतो साडेपाच इंच. आणि इथं शिलाई मार्जिन दीड किंवा दोन तुम्ही ठेवू शकता तुमच्या आवडीनुसार. इथं बघा दीड इंच ठेवला आहेत मी. या पद्धतीने इथं जोडून घ्यायचं आहे. आता जोडून घेतल्यानंतर बघा आपण कसं आहे या पद्धतीने कटिंग करून घ्यायची आहे.
या पद्धतीने. आता जोडून घेतल्यानंतर जिथून आपला बघा दंडघेर आहेत ना तिथून आपण अशी एक सरळ रेष मारून घ्यायची. तुम्हाला दाखवते टेपनी, अशी दंडघेरपासून आपल्याला एक सरळ रेष मारून घ्यायची आहे. आता हा पुढचा भाग आहे, तर आपल्याला काय करायचं आहे बघा इथून असा दोन इंच सोडून द्यायचा, इथून आपल्याला असा अर्धा इंचावरती एक शेप देऊन घ्यायचा आहे बघा असं या पद्धतीने. या पद्धतीने बघा आपल्याला अर्धा इंचावरून एक शेप देऊन असा कट करून घ्यायचा आहे. तर इथं बघा एकदम अशी परफेक्ट अशी आपली बाई कटिंग होते. आणि नंतर बघा आपण बाई जॉईन केल्यानंतर आपले जे काखेतले पॉईंट असतात ना या ठिकाणी आपण इथून सोडून दिल्यामुळे हे फिटिंगमध्ये हे सारखे जॉईंट येतात हे आपले. तर तुम्हाला आजचा हा बाई कटिंगचा व्हिडिओ कसा वाटला? तुम्ही कुठल्याही पण साईजची म्हणजे बाई कटिंग या पद्धतीने करू शकता. चौतीसची असन, छत्तीसची असन, समजा छत्तीसची जर असेल तर आपण ना छत्तीस चौथा भाग घ्यायचा आहे बघा तुम्हाला दाखवते. तर छत्तीसचा चौथा भाग येतो येतो नऊ इंच, तर आपल्याला नऊची घडी घ्यायची आहे. आणि आता बारावा भाग येतो तीन इंच, म्हणजे इथं कॅपची जी हाईट आहे आपण ती तीन इंच ठेवू शकतो आकार देण्यासाठी. असं कुठल्या पण याचं बघा तुम्हाला मी नंतर व्यवस्थित लिहून असं तुम्हाला एक चार्ट दाखवते. आपलं कटोरीचा पण दाखवणार आहेत आणि आपलं बाईचा पण दाखवणार आहे. तर तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडतो लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि पद्धत कशी वाटली ते पण सांगा. आता ही बघा ही बाई आहे ती तीसची आहेत आपली आणि बत्तीसची तयार केली आपण. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि तुमचे जर काही प्रश्न जर असतील तर ते पण सांगा आणि विचारू शकता. धन्यवाद.